Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
ते सगळे खोट खरं बोलतात पोलीस लोक, हे खोट आहे का बघा.
तुम्हाला बघू वाटत नव्हतं एवढं. तुम्ही जे लोक आता आलेत ना जेलमधून सोडून, त्यांच्या प्रत्यक्षात भेटा साहेब तुम्ही.
ते येईल आपल्याला सगळे भेटायला येईल.
भेटा.
त्यांची भेट घालून देतो मी त्यांची.
ते एवढे भयानक किस्से सांगितले.
ते सगळे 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 केले त्यांना भेटायला.
माझ्या लेकराला हे मारहाण
आता जरा आपण ते सोबतचे लोक सगळे सोबत.
अटक केलेल्या दिवशी जर त्याने ऍडमिट केले असेल, तिथे जर मेला असताना माझा भाऊ, तर मी तुमच्या दारी आलोच नसतो.
केलंय तिला सगळ्या लोकांना त्रास द्यायला लागले.
ते सगळं व्हिडिओ पाठवून द्या आणि साहेब, जे काही कायदेशीर करताय तुम्ही, कायदेशीर करता आम्हाला करताय. गोरगरीब माणसं.
मला लवकर ते लवकर न्याय.
मुख्यमंत्री साहेबांनी जे मुख्यमंत्री साहेबांनी जे बोललं ना, त्यांनी फक्त असं बोलायला पाहिजे होते की बाबा माझ्यापर्यंत ही माहिती अशा प्रकारे आले आणि मला माहित नाही, मी अजून सखोल चौकशी करतो, नंतर तुम्हाला.
नाही, आई सोबत आहे, तुम्ही घाबरू नका. आपण काही काही जरी म्हणले तर आपण जोपर्यंत आपण नाही म्हणतो, आपण लढत राहू ना. आपण हे सगळं काही बाजूला करतो.
त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही.
ते मला घ्यायचं नाही.
आयोग आहे, कोर्ट आहे, आपल्या बाजूने आम्ही सर्वजण आहोत. न्याय मिळेल 100% होऊ देणार नाही.
माझ्या मुलाला एवढं शिक्षण शिकवायला कुठं काम केले, किती केले, ते सगळं आहे.
हे बघा ना, या समाजामध्ये दगड माती संबंध असणारा व तिन्ही लेकरं शिकवले ना.
चार लेकरं सर, मुलीला पण 12वी शिकवले.
मुली शिकली म्हणजे.
त्यांचं घर बघितलं ना सर, तुम्ही परेशान होता, असं घर आहे का?
आज माझ्या कुडाचं घर आहे माझं.
कुडाचं घर असलं.
आता आपण गोरगरीब माणसं, पण ते काय ते जीव लावून काम करणारी माणसं, शिक्षणाशी बाबासाहेब संविधान मानणारे, संविधान मानणारे माणसं आहेत ते.
गरीब माणसं
ती आज एवढी घडली पाहिजे.
शाखेचं उद्घाटन केलं का आनंदनगर जाते बिते बनवतात ते
विचार करायचे होते.
सोमनाथचा
पोलीस लोक पण माणूसच असते, त्यांच्या बी पोटाला लेकरं असत्यात, पाटीला भाऊ असत्यात. हो, पण एवढा अन्याय करायचा नव्हते माझ्या लेकराला.
गुन्हेगाराला मारलं.
गुन्हेगाराला माझ्या
नाही, बरं का?
आई, आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही काही घाबरायची गरज नाही.
आम्ही तुमच्यासोबत आहोत.
तुम्हाला न्याय मिळेपर्यंत हे तुमच्यावर न्याय नाही, तुम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही सोबत आहे.
आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
त्या दिवशी आम्ही साड्या घेऊन आलो होतो
हा.
नाही, नाही, ते दुःख काय हे होण्यासारखं नाही खरं आहे.
रडू नका.
पण आपण पण त्या न्याय मिळवून घेऊ आपण.
न्याय मिळवून देतात, तुमच्या पाठीची सगळे आहेत, तुम्ही रडू नका.
रडू नका आई.
सोडणार नाही.
आणि तुमचे लेकरं दोन्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
लेकरांना बघा तुम्ही.
या लेकराचं भोवतयाकडे बघा.
कायदा आहे.
एवढं शिक्षण एवढं
आई, तुम्हाला पण सोडणार, वाऱ्यावर सोडणार, आम्ही तुमच्या सोबत आहे तुमच्या आम्ही.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश प्रवक्ता महेश शिंदे. खरं तर शासनाच्या वतीनं 10 लाख रुपये हे अत्यंत कमी आहेत.
एका दलित कुटुंबातला एक कर्ता माणूस, एका कर्ता युवक आणि त्याची जी हत्या करण्यात आली पोलीस कोठडीमध्ये, त्याचा तपास चालू आहे आणि सर्व फॅमिली अत्यंत दुःखामध्ये आहे. मी परभणी या ठिकाणी गेलो असता त्यांच्या घरच्यांना भेटलो. सोमनाथ सूर्यवंशी यांची आई अत्यंत पोटतिडकीने रडून आम्हाला त्याची कहाणी कथा सांगत होती की माझा सोमनाथ असा नव्हता, माझ्या सोमनाथवर आळ घेतला आणि त्याला कोठडीमध्ये नेलं आणि त्याला माझ्या हातात मेलेला मुर्दाच दिला. त्या आईच्या वेदना आम्ही समजू शकतो, त्याच्या भावाचंच ट्रीटमेंट आहे. म्हणून शासनाला माझी विनंती आहे, निपक्षपातीपणाने त्या कोठडीत त्याचा कसा मृत्यू झाला याची चौकशी व्हावी आणि चौकशीमध्ये जर निष्पन्न झाले अधिकारी, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांना आरोपीमधून जेलमध्ये पाठवावं आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरचा आधार गेल्यामुळे त्यांच्या घरातल्या एखाद्या परिवारातल्या सदस्याला शासकीय नोकरीमध्ये सेवेमध्ये सामावून घेण्यात यावं आणि त्यांना एक त्यांच्या कुटुंबाला उभारी म्हणून 10 लाख रुपये हे फार अत्यंत कमी आहेत, एक 50 लाखाची मदत महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीने त्यांना देण्यात यावी असं माझं मत आहे. आणि 50 लाखांनी सुद्धा त्यांचा काही जीव येणार नाही, परंतु एक कर्ता युवक घरातला गेल्यानंतर त्या घराला एक आधार मिळेल असं मला वाटतंय.
दुसरी बीड मधली जी घटना आहे तिथे सुद्धा या घटनेनं अतिशय राज्यच ढवळून निघालेले आहे. परंतु आपण राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहात, दादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, या घटनेकडे तुम्ही कसं पाहता?
हे पहा, दादा मसाजोग या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये जाऊन आले. जाऊन आल्याच्या नंतर दादांनी त्या ठिकाणची परिस्थिती पाहिलेली आहे आणि दादांनी तपास यंत्रणांना सक्त वॉर्निंग दिलेली आहे, याच्यामध्ये जो कोणी असेल कसून निपक्षपातीपणाने तपास करा, जो कोणी असेल किती जवळचा किती मोठा असला त्याचा गय केली जाणार नाही, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. माझे हात जोडून विनंती आहे सर्व कार्यकर्त्यांना, पक्षातल्या मोठ्या नेत्यांना की आपल्या देशामध्ये पोलीस असेल, CBI असेल, CID असेल, SIT असेल, ह्या तपास यंत्रणा संविधानिक पद्धतीने त्यांना काम करतायत, त्यांना काम करू द्या. माध्यमांसमोर जाऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा आपल्याला काहीतरी मिळेल हे कुठेतरी डोक्यात ठेवून त्या कुटुंबाच्या, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाच्या खांद्यावर बंदुका ठेवून तुम्ही आपलं स्वार्थ आणि आपली पोळी भाजून घेण्यासारखं काही वागू नका. त्या ठिकाणी एका घरातला एक कर्ता पुरुष गेलेला आहे, एक स्वाभिमानी, एक निष्ठ कार्यकर्ता, गाव सांभाळणारा कार्यकर्ता, त्याची क्रूर हत्या झाली. जे UP, MP, बिहारमध्ये घडत नाही ते बीडमध्ये घडतंय. त्याला राजकीय रंग देऊ नका, त्याला धार्मिक रंग देऊ नका, त्याला जातीयताचा रंग देऊ नका. तो एक एक सन्मानित कार्यकर्ता होता, बीड जिल्ह्यातला एक नागरिक होता, एक शेतकऱ्याचा घरातला कुटुंबातला एक सदस्य होता. हे डोक्यात ठेवून तपास यंत्रणा जे काम करतायत, तपास करतायत, त्यांना चांगलं काम करू द्या. त्यांच्या तपासामध्ये अडथळा येईल असे काही कुठं भाष्य करू नका. माध्यमांसमोर जाऊन मी पाहतोय की कोणी उठतंय काही म्हणतंय, कोणी उठतंय काही म्हणतंय, म्हणजे ते लगीन लोकाचं नाचतंय येड्या डोक्याचं असं काम झालंय. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली, ते राहिलं बाजूला आणि त्या राजकीय वळण मग ते कोण म्हणलं मुन्नी आहे, कोण म्हणलं मुन्ना आहे, कोण काय असेल आका बाका बोका, हे सगळं बाजूला ठेवा आणि आता तपास यंत्रणांना काम करू द्या. तुम्ही सगळे मोठे नेते आहात बीडमधले, समंजसपणाची भूमिका घेऊन तुम्ही याच्यामध्ये तपास यंत्रणाला होईल तेवढं सहकार्य करा. शेवट दादाचा शब्द आहे, तपास यंत्रणेमध्ये तपास करून ज्यांची नावं त्यांना जोडली जातील किंवा नावाचा उल्लेख होईल किंवा त्यांचे काही सहभाग दिसून येईल त्यांना कुठल्याही पद्धतीत पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांची गय केली जाणार नाही. मग तो आपल्या पक्षातला असो, कुठल्या पक्षातला असो, काही त्याचं कुणी ऐकून घेणार नाही, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होणार. परंतु संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याशिवाय हे सरकार गप्प बसणार नाही. मी राष्ट्रवादीचा प्रवक्ता म्हणून तेवढं तुम्हाला एक वचन देऊ शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.